बोरकरताईंनी हा जो उपक्रम केलेला आहे, तो उपक्रम कसा वाटतोय? तुम्ही आता भेट दिलेली आहे, काय सदिच्छा, काय शुभेच्छा?
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी इंद्रधनु ग्रुपने हा जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, बरेच 80 स्टॉल आहेत. यावेळेस नेहमीच्यापेक्षा जास्त स्टॉल आहेत, कारण दरवेळेला जे स्टॉल येतात त्याहीपेक्षा अजून नवनवीन इथं उपलब्ध करून दिले आहे. याबद्दल राजश्रीला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. त्याच्यामधून दुसरं मला असं एवढं सांगा वाटतं का हा स्टॉल फक्त 2 दिवसासाठी आहे, 13 आणि 14, परंतु याचे व्यवहार हे वर्षभर चालू राहतात. ज्या ज्या लोकांनी इथे स्टॉलसाठी काय काय आपल्या वस्तू आणल्या असतील, काय कपडे आणले असतील किंवा काय जे आणलं असेल ते ते एकमेकीला इंद्रधनु ग्रुपचा एक ग्रुप तयार झालेला आहे. त्याच्या माध्यमातून तू हे कसं दिलं, ते कसं दिलं, किंवा वर्षभरात हे कसं मिळेल, ते कसं मिळेल, म्हणजे जी व्यक्ती जे विकायला आणते किंवा त्याचे प्रॉडक्ट ती विकत असती ते ती वर्षभर सुद्धा हे चालू शकतं. हा त्याच्यामध्ये एक मोठेपणा आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी करतायत, सगळ्या महिला तिला सहकार्य करतायत. तिचं काम तसं जर पाहिलं तरी मूर्ती लहान आणि कीर्ती महान असंच आहे. आणि त्या तिच्या त्या सगळ्या कार्याला सगळ्या भगिनी, सगळ्या मैत्रिणी, सगळ्या गावातल्या मैत्रिणी ह्या सगळ्या जण छानपैकी सहकार्य करतात. तुमच्यासारख्या थोड्या मोठ्यांचेही त्यांना आशीर्वाद आहेतच, पण तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आम्हाला जास्त पाहिजे असतात, याचा आम्हाला अपेक्षा वाटते. तशी तुम्ही द्यावी इथून पुढे, किंवा आमचं थोडंसं काही असेल योगदान त्याच्यामध्ये भर घालावी.
आम्ही सदैव राजश्रीताईंसोबत
आहेत राजश्रीताईंसोबत, आम्हाला त्याच्याबद्दल प्रश्न नाही, परंतु तुमच्या माध्यमातून आमची प्रसिद्धी माध्यम जर केलं गेलं किंवा सांगितलं गेलं किंवा बोललं गेलं तर त्याच्यातून आम्हालाही त्या माध्यमातून अजून पुढे जायला वाव मिळतो.
तात्या नमस्कार.
नमस्कार.
राजश्रीताई बोरकर दरवर्षी हा उपक्रम राबवत असतात, या वर्षीचं काय वेगळं पण तुम्हाला काय फिलिंग होतंय?
यंदाच्या वर्षी त्यांनी दरवर्षी आता गेल्या 5-6 वर्षापासून त्यांनी इंद्रधनु ग्रुपमधून या ठिकाणी महिलांकरता विशेषतः त्यांचे जे काही प्रॉडक्ट तयार करतात महिला घरी, त्या प्रॉडक्टला मार्केट उपलब्ध करून देऊन लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मोठ्या प्रमाणात काम करतात. आणि हे करत असताना आपल्या भागाची खाद्यसंस्कृती जी आहे, आपला तालुका आता पर्यटन तालुका म्हणून आपण त्याचा विचार करतो आणि या पर्यटन तालुक्यामध्ये खाद्यसंस्कृतीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्या खाद्यसंस्कृतीचे निरनिराळे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. विशेषतः महिला वर्गाने आपल्या घरगुती कामातून त्यांनी छोटे पदार्थ तयार करणं, त्याला आपण प्रक्रिया पदार्थ असं म्हणतो, ते प्रक्रिया पदार्थ या ठिकाणी करून विक्रीची व्यवस्था पण केलेली आहे. आणि यामध्ये या महिलांनी अतिशय जे काही त्यांच्या पाककृती आहे किंवा त्याचे वाळवण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या, त्याला शास्त्रीय बेस आहे असलेल्या सूर्यप्रकाशाच्या एनर्जीचा त्यांनी उपयोग करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एक महिलांना चांगल्या प्रकारचं दालन नारायणगाव परिसरामध्ये झाल्यामुळं नारायणगावच्या पंचक्रोशीतील ग्राहकांना या त्यांच्या मालाची ओळख या ठिकाणी निर्माण होईल आणि त्यातून त्यांना त्यांचा उद्योग जो आहे तो वाढीला लागून निश्चितपणे त्यांच्यात आर्थिक प्रगती व्हायला अतिशय चांगलं हे होईल. आणि महिला सबलीकरणाचा खरा हा एक मोठा उपक्रम आहे. आज आपण महिलांचं सबलीकरण म्हणजे काय आहे, ती शिक्षणाने शिक्षण मिळालं पाहिजे आणि तिच्या आर्थिक प्रगती झाली पाहिजे, म्हणजे सबलीकरण होतं. तर या दृष्टिकोनात इंद्रधनु ग्रुपचे राजश्रीताई बोरकर त्यांच्या सर्व सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि असंच काम करत राहिलं पाहिजे आणि महिलांना आपण पुढं आणलं पाहिजे, म्हणजे महिला पुढं आले म्हणजे समाज पुढे येतो, या दृष्टिकोनातून ते काम करतात.